नमस्कार मित्रांनो, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामार्फत राबवली जाणारी थेट कर्ज योजना, ज्या अंतर्गत आपल्याला 1 लाख रुपये थेट कर्ज योजनेच्या स्वरूपात दिला जातो, ज्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची बँकेची मंजुरी घ्यावी लागत नाही. ही योजना कशा पद्धतीने राबवली जाते, या योजनेअंतर्गत पात्रता काय असते, कागदपत्रे काय लागतात, कर्ज कोणाला मिळू शकतो, लोन रक्कम किती मिळतो, त्याच्यावर अनुदान किती मिळतो, आपला स्वतःचा हिस्सा किती असतो, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रक्रिया काय असते समोरची, ती सुद्धा आपण माहिती संपूर्ण या ठिकाणी आपण बघणार आहोत. चला तर वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते वेळोवेळी आमच्या चॅनलवर येत असतात. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सर्वात अगोदर जर आपण योजनेअंतर्गत पात्रता बघायला गेलो, अर्ज करण्यासाठी जे पात्रता आहे ते आपण सर्वात अगोदर बघूया. अर्जदार हा मागासवर्गीय SC, OBC, NT, VJNT असावा. त्यानंतर अर्जदाराचे वय हे 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. महाराष्ट्राचा रहिवासी असणे बंधनकारक असते. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची तयारी असायला पाहिजे. त्यानंतर जर आपण कागदपत्रे बघायला गेलो तर आपल्याला ह्या ठिकाणी जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मतदान कार्ड. त्यानंतर व्यवसाय संबंधित माहिती आपल्याला म्हणजेच किंमतीपत्र, म्हणजे किमतीपत्र म्हणजे ज्याला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो. त्यानंतर यंत्र सामग्री यांची यादी, यादी म्हणजेच आपल्याला जो मशिनरी वगैरे जर आपल्या उद्योगामध्ये असेल तर त्याचा कोटेशन आपल्याला घ्यावा लागतो. तर ही झाली पात्रता आणि कागदपत्रे. आता लोनची रक्कम कशी असते, त्याच्यावर अनुदान किती मिळतो, आपला स्वतःचा हिस्सा किती असतो आणि तो परतफेड किती वर्षामध्ये करावा लागतो तो आपण आता बघणार आहोत. तर सर्वात अगोदर तुम्हाला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बघा, एकूण प्रकल्प रक्कम 1 लाख रुपये असते, त्याच्यामध्ये आपल्याला अनुदान 50,000 रुपये असतो. महामंडळाचा कर्जाचा जो हिस्सा आहे तो 45,000 रुपये असतो आणि अर्जदाराचा हिस्सा 5,000 रुपये असतो. आणि परतफेडची कालावधी असते 3 वर्ष, म्हणजे 36 महिन्यामध्ये आपल्याला हा कर्ज परतफेड करावा लागतो. म्हणजे 45,000 रुपये आपल्याला 3 वर्षामध्ये परतफेड करावे लागते आणि बाकी जे आहे आपला स्वतःचा हिस्सा आणि अनुदान असतो. आणि ह्या 45,000 रुपयावर जो व्याजदर आहे तो फक्त आपल्याला 4% लागतो. त्यानंतर अर्ज करण्यासाठी जो नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलेला आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे आणि तुम्हाला स्क्रीनवर पण दिसत आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट ह्या ठिकाणी बघा, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. तुम्ही ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शनच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला महादिशा तुमच्या समोर ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा डायरेक्ट फायनान्स स्कीम ही जे स्कीम आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. ही झाली पोर्टलची माहिती. आता अर्ज केल्यानंतर प्रक्रिया कशी होते, म्हणजे तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज केला तर याच्या अंतर्गत आता प्रक्रिया कशा प्रकारे होते अर्ज सादर केल्यानंतर. तर सर्वात अगोदर तुमचे कागदपत्रे सादर केल्यानंतर घर व व्यवसायाच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी केली जाते, म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन समितीमार्फत केला जातो. आणि जर सगळं व्यवस्थित त्यांना वाटला तर प्रादेशिक व्यवस्थापनांकडून निधीची मागणी केली जाते, म्हणजेच तुमचा जो लोन आहे त्या संबंधित त्यांच्याकडे मागणी केली जाते. त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर 75% कर्जाची रक्कम हे तुम्हाला आधी मिळते, म्हणजेच 75,000 रुपये तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळतात. त्यानंतर व्यवसाय सुरू झाल्यानंतर तुम्हाला 25% रक्कम जी आहे, जे म्हणजे 25,000 रुपये आहे, ते तुम्हाला उर्वरित दिले जातात. ह्या योजनेअंतर्गत आपल्याला कुठल्याही बँकेकडून मंजुरी घेण्याची गरज नसते, डायरेक्ट हे आपल्याला थेट महामंडळाकडून कर्ज मिळते. एका वाक्यात जर योजनेचं स्वरूप सांगायचं झालं तर एवढंच आहे, फक्त 5,000 रुपये भरून महामंडळामार्फत बँकेशिवाय 1 लाख रुपयापर्यंतचा कर्ज मिळतं. पोर्टलबद्दल अप्लिकेशन करताना जर तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला डायरेक्ट फायनान्स स्कीम ह्या बटनावर रीड मोरवर क्लिक केल्यानंतर अप्लाय नावचा बटन येतो. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर एक डिक्लरेशन येतो, तो तुम्हाला कन्फर्म करावा लागतो. ह्यामध्ये टोटल 10 स्टेप असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला loan, KYC details, basic details, address details, family details, collateral, guarantor, witnesses आणि डॉक्युमेंट आणि वेंडर ही माहिती सगळी तुम्हाला भरावी लागते. तर असेच प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर काही प्रश्न असतील तर तुमच्यासाठी मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर आणि माझ्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला नक्की जॉईन करा आणि जर काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअप किंवा कमेंटद्वारे तुम्ही मला विचारू शकता. तर अशीच होती माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या महत्त्वाचे जे व्हिडिओ आहेत ते आम्ही वेळोवेळी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.